हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आहे ना आज पराठे बनवणार आहोत. कांदा बेसन घालून पराठा बनवणार आहोत. तर त्याची रेसिपी पाहिजे. त्यासाठी अगोदर आपण एक कांदा घेतलेला आहे, तो उभा पातळ एकदम पातळ स्लाइस अशा आपण कापून घ्यायचे आहेत. छान असा पातळ कापून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम पातळ पातळ असा आपण कांदा करून कापून घेणार आहोत. हे पहा, कांदा कापून झालेला आहे. खूप छान लागतो हा पराठा. असं वेगळं वेगळा सुट्टा सुट्टा करून घेऊ. हे पहा, छान असे लेअर झालेले आहे, व्यवस्थित झालेले आहे. एक एक पीस असं. आता ह्या दोन मिरच्या आहेत ना घेतलेल्या आहेत हिरव्या, कमी तिखटवाल्या आहे. एकदम बारीक अशी मिरची चिरून घ्यायची आपल्याला. मस्त बारीक मिरची चिरून झालेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही तितक्या मिरच्या घालू शकता. मी जरा कमी तिखटवाला मिरच्या घातलेल्या आहे. आता ही कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेते. तोपर्यंत कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कोथिंबीर धुवून घेते आता. आता कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता बारीक चिरून घेते. कोथिंबीर पण चिरून झालेली आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे पहा, कढई आपली गरम झालेली आहे. त्यात तेल घालून घेते आता. तेल गरम करून घ्यायचे. हे पहा, मी गव्हाचं पीठ मळून घेतलेले आहे. कणिक आपली चपात्या करण्यासाठी मळून ठेवलेलं होतं, तेच घेतले. आता तेल गरम झालेलं आहे आपलं. तेल गरम झाले, त्यात आपण थोडी मोहरी घालू, अर्धा चमचा अर्धा चमचा जिरं घालायचे. छान असं फुलून द्यायचे आपल्याला, चांगला तडका बसला पाहिजे, छान चव येते आणि या पराठ्याला. आणि अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं. बघा छान असं तडतडलंय. आता हिरवी मिरची आणि कांदा घालून घेऊया.
मस्त असं परतून घ्यायचं आहे कांदा, खूप पण नाही परतायचं आपल्याला, फक्त कच्चेपणा घालवायचा, जरा ट्रान्सपरंट होईल असा होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत कांदा. तर हे पहा आपला कांदा आता झालेला आहे. त्याच्यात ना चवीनुसार आता मीठ घालून घेऊया. मी ना दोनच पराठे बनवणार आहे, त्यासाठी मी एक कांदा घेतलाय. तुम्हाला कसे किती पराठे करायचे त्यानुसार कांदे घ्यायचे. हे पहा, त्याच्यात थोडंसं आता लाल तिखट, धना पावडर आणि थोडीशी हळद, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि एका कांद्याला दोन चमचे बेसन पीठ घातले मी, ते पण तेलात चांगलं परतून घ्यायचे. तर हे पहा आपण एक पाण्याचा शिपका मारायचा आहे. आपलं बेसन चांगलं शिजलं पाहिजे, त्या कांद्याबरोबर तेलात चांगलं भाजून निघते. त्याच्यात आपण आता कोथिंबीर घालणार आहोत. तर हे पहा तीन चार मिनटं चांगलं मी परतून घेतले. छानच आपलं बेसन पण आता भाजून निघालेलं आहे. आता हे जरा थोडं थंड करून घेऊया कोमट. आता मी गॅस बंद करते, एका भांड्यात काढून घेते म्हणजे थंड होईल. हे पहा आपण एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता आपण पराठा लाटून घेणार आहे. आपलं हे कांदा बेसनाचं सारण मस्त असं थंड झालेलं आहे आता. आता हे आपण चपातीसारखं लाटून घेऊया. कोरड्या पिठात जरा बुडून घेऊ. हे पहा छान अशी आपली आता चपाती लाटून झाली आहे. आता आपण याच्यात सारण भरून घेणार आहोत. असं जरा मोकळं मोकळं सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा मस्त असं पसरून घेतलेलं आहे.
याच्यावर थोडं पीठ टाकून घेऊया. आता हलक्या हाताने आपल्याला असं लाटून घ्यायचंय, खूप पातळ पण नाही लाटायचं. हे पहा, आता तवा गरम झालाय का पाहूया. आता हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. थोडं तेल लावून घेऊ. लोखंडाचा तवा आहे ना, त्यामुळे पहिलं तेल लावून घ्यायचंय. आता पराठा आपण शेकून घेऊया. मध्यम गॅसवर आपल्याला भाजायचा आहे. हे पहा, उलटून घेतलेला आहे. छान असं आपण भाजून घेणार आहोत. छान असं आपण तूप लावून घेऊ. कांदा बेसनचा आपला पराठा तयार झालेला आहे. मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. आता बाकीचे मी असे सर्व पराठे बनवून घेते. मध्यम गॅसवर केला ना छान असा खरपूस आणि मस्त शेकला जातो आतमधून पण. हे पहा, आपला दुसरा पण पराठा झालेला आहे. हे पहा, चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. मस्त असे सगळे पराठे मी आता असेच भाजून घेते. हे पहा, हा पण पराठा भाजून झालेला आहे. तुम्हाला जर माझी पराठ्यांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोज रोजचे नवीन व्हिडिओ रेसिपीचे पाहायला मिळतील. छान असे मध्यम गॅसवर सगळे भाजून घेतलेले आहे. असे दाबून दाबून खरपूस करून घ्यायचे तसे. एकदा करून बघा, खरंच खूप छान लागतात त्या ह्या पद्धतीने केलेले पराठे. हे पहा, आपली पराठ्यांची रेसिपी तयार.